श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि हा व्हिडिओ आहे तो शनिवारचा आहे. शनिवारी गौरीचं सगळं साहित्य गोळा करायचं होतं, कारण की रविवारी गौर येणार होती. तर गौरीला बघू शकता तुम्ही, खूप सारं साहित्य लागतं. आणि आईला मी फक्त म्हणलेलं की चाफ्याची पानं असली तर घेऊन येतो म्हणून, कारण चाफ्यात झाडं समोर आहे, तर म्हटलं ये घेऊन. तर तिनं काय केलं, दादाकडनं लावून दिलेले आहेत. मग हे आणायला गेलेले होते. त्यानंतर श्रेयाने मी जी आपल्या गौरीची भाजी असते ती आणायला गेलेलो होतो. आता ह्या मावशी आहेत त्या मिक्स भाजी देत आहेत.
पावशेरला किती वजन वरचं कमी असतं ते कुठल्या मारते ते
मी दुपारनंतर दुकानात गेलेले होते, त्यामुळं संध्याकाळी आले मग भाजी वगैरे घेऊन. आणि आज आमच्या नवऱ्याने चहा करून दिलेला आहे. असं कधी तर कोणीतरी चहा करून दिलं तर खूप छान वाटतं. आणि श्री पण करतो चहा. आणि आता हे सगळं साहित्य आणलेलं आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण गवर लगेच सोकते, लक्षात ठेवा. आणि उद्या आपण भरलो तर मग ती अजिबात चांगली वाटत नाही. त्यामुळं ते व्यवस्थित पाण्यात, बारडीत पाणी घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये ती उभा करून ठेवणार आहे. सकाळी अजिबातच कुणाकडे म्हणजे गवर विचारलं तर सगळेच नाही म्हणत होती. मग मी काय केलं, बाजारातनं 50 रुपयाची थोडी विकत घेतली. म्हटलं कणेरी वगैरे त्यामध्ये आणखी काहीतरी घालायची आणि भर घालायची असं ठरवलेलं. पण नंतर ना मग त्या दोन काकींना सांगितलं तर दोन्ही काकींनी थोडी थोडी दिली, म्हणजे झाली व्यवस्थित गवर. कारण 50 रुपयाला त्यांनी गवर दिली ती ती काही तेवढी म्हणजे पुरं होत नव्हती, कारण की आपल्याला 2 दिवस गवर लागते, त्यामुळे ती काही तेवढी बास झाली नसती. आणि मक्याचे तुरे मात्र भरपूर मिळाले, कारण मी विकत 10ला 3 आणलेले होते आणि त्या दोन काकी होत्या त्यांनी पण परत 2-3 2-3 असे दिले, त्यामुळे ते म्हणजे भरपूर झाले. आता सगळं हे मक्याचे तुरे आहेत आणि सगळं साहित्य आपल्याकडे झालेलं आहे आता. म्हणजे गवर, चाफ्याची पानं, कारण दादाने पण दिले आणलेली होती. परत मी जाताना दुकानाकडे जाताना तिथं एक झाड आहे, त्या मावशींना म्हटलं की चाफ्याची पानं द्या म्हणताना त्यांनी पण दिलेली होती. तर अशी म्हणजे मक्याचा तुरा, चाफ्याची पाने, भोपळ्याची फुलं आणि गवर असं शंकरोबाईने आणलेला. तर सगळं साहित्य आपलं आता गोळा झालेलं आहे आणि सगळं ते व्यवस्थित पाण्यामध्ये बुडवून ठेवते, जेणेकरून उद्यापर्यंत ते ताजं तवानं राहतं.
चाफ्याची पानं थोडीशी मोठी असली की बरं पडतं, पण एवढी काय मोठी मिळाली नाहीत, म्हणजे आहेत लहान मोठी अशी दोन्ही आहेत. आता ती दोन्ही मिक्स करून वापरायची. आईच्या दारात आमच्या खूप मोठं झाड आहे चाफ्याचं, सगळं असतं, पण कसं असतं या गावासून त्या गावाला आणायचं कोण, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. आणि आमच्या इकडे याला शंकरोबा असं म्हणतात. आता तुमच्या इकडे म्हणजे कशी पद्धत आहे, वेगवेगळ्या भागाला वेगवेगळी पद्धत आहे. आता आमच्या इकडे हा शंकरोबा भरपूर मिळतो, फक्त माळाला मिळतो, कारण गावात वगैरे मिळत नाही. आणि त्याला फुलं वगैरे किती छान आलेले आहेत बघा. भोपळ्याची फुलं वगैरे सुद्धा मी माळाला जाऊन गोळा केली, कारण उद्याला सगळं असलं की छान वाटते. गवर आपली अशी फुलं वगैरे जास्त असली की खूप छान वाटते. आणि अशा पद्धतीने मी सगळं भरून ठेवलेलं आहे. आता ही जी फुलं आहेत बघा, तर याला आमच्या इकडे गवर असं म्हणतात. आमच्यात आता तांब्यातली गवर असते, एकेकांच्याकडे मुखवटेसुद्धा असतात. आणि त्या काकीने कढीपत्तासुद्धा दिलेला आहे. त्यानंतर मग सगळं ते व्यवस्थित ठेवलं, लोटून काढलं आणि श्री आणि मी दोघांनी मिळून आरती केलेली आहे. आणि आरती करत असताना आम्ही 5 आरत्या करतो. 5 आरत्या म्हणजे 4 आरत्या, एक गणपतीची आरती, देवीची आरती, शंकराची आरती आणि महाराजांची एक आरती करते मी. आणि त्यानंतर जी मंत्रपुष्पांजली असते ती म्हणते. गणपती बाप्पा आल्यापासून कसे दिवस जातात हे कळत नाही. आज येऊन गणपती बाप्पा जवळजवळ 5 दिवस झालेले आहेत, पण 5 दिवस कसे गेले कळालंच नाही. कारण की सकाळ संध्याकाळ आरती करायची, परत नैवेद्य काय बनवायचा.
देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी लवसवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंटकाळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे दुजोळा, जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव कर्पूर गौरा.
आणि ही भोपळ्याची फुलं आहेत, भरपूर फुलं मिळाली. कसं होतं, इकडे तिकडे फिरलं की सगळं मिळतं, पण फिरावं लागतं. आणि पानंसुद्धा आणलेली आहेत मी, कारण की ज्या दिवशी गवर जाते, गवर आणि गणपती जातात त्या दिवशी आपल्याला नैवेद्य भोपळ्याच्या पानामधनंच द्यावा लागतो. आणि चिरमुरे, परत शेपूची भाजी 10 रुपयाला पेंडी, शेपूच्या भाजीचा उद्या मान आहे. शेपूची भाजी थोडी आणि सगळी ती मिक्स भाजी असं मिक्स करून घालायचं. कोथिंबीर 10 रुपये पेंडी, आळूची पानं एका ठिकाणी घेतली तर 10 रुपये पेंडी मिळाली आणि एका ठिकाणी 10ला 3 पेंड्या मिळाल्या. तशी 20 रुपयाची आळूची पाने मी आणलेली आहेत आणि ही मिक्स भाजी आणलेली आहे.
यामध्ये 5 प्रकारची पालेभाजी असते, मिक्स भाजी, भोपळा, चवळी, मूग असं सगळ्या पालेभाज्या असतात. खूप छान लागते चवीला ही भाजी. मी कशी करते काय करते ते सुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. त्यानंतर भेंडी आणलेली आहे 25ला अर्धा किलो आणि जो काळा देडका असतो बघा तो पण आणलेला आहे 15ला अर्धा. कारण सगळं मिक्स करून आपल्याला ते म्हणजे व्यवस्थित सगळ्या भाज्या बनवा, 5 प्रकारच्या फळभाज्या आणि 5 प्रकारच्या पालेभाज्या असं मिक्स करून भाजी आपल्याला बनवायची असते. आता ही भोपळ्याची फुलं आहेत ती अशी सगळी व्यवस्थित एका ह्याच्यात चंबूत घालून ठेवली.
तर मैत्रिणींनो, आत्ता आलेले आहे मी दुकानातनं, जवळजवळ 8 वाजलेले आहेत आणि सगळा गौरीला जो बाजार लागतो तो सगळा आणलेला आहे मी. मिक्स भाज्या असतील, पालेभाज्या मिक्स किंवा फळभाज्या असतील किंवा उद्याला खरं म्हणजे मी थापटवडीच बनवते बेसनाची, पण आता आळूची पानं जास्त मिळालेली आहेत तर आळूवडीच बनवणार. आणि सगळे आता मिक्स भाजी वगैरे आहे ती सगळी निवडून ठेवावी लागणार आहे आपल्याला, कारण सगळं निवडून ठेवलं की बरं पडतं. आणि 5 घर आपल्याला शिदोरी वाटायची असते. आणि गवर तर एवढी महाग आहे, 50 रुपयाला एवढीशीच मिळालेली आहे. आणली मग आता काय पर्याय नाही, लक्षात ठेवा. मग आणली आणि थोडंसं मग आपण त्यात कण्हेरी वगैरे पण मिक्स करायची.
आणि त्यानंतर बनवत आहे मी गव्हाच्या पिठाचे मोदक. सगळ्यात आधी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित लालसर कलर येऊसपर्यंत इथं जर तुमच्याकडे तूप असेल तर तूप घालून भाजा, कारण तुपात भाजलेलं पीठ खूप छान टेस्टी लागतं. मला हे पीठ भाजत असताना कशाची आठवण आली तुम्हाला माहिती आहे का? ज्यावेळी हादगा असतो बघा, हातक्याला आम्ही सुकडी बनवायची गव्हाच्या पिठाची, तर त्याची आठवण झाली हे पीठ भाजत असताना, कारण असाच वास यायचा पीठ भाजत असताना तो. आणि आमच्या वेळी त्यावेळी कसं जास्त पैसे वगैरे नसायचे लहान असताना, मग हतक्याला आणि आई पण घरात नसायची, तर काय न्यायचं काय न्यायचं हा मोठा प्रॉब्लेम असायचा. तर आमचा जास्तीत जास्त मेनू ठरलेला असायचा की गव्हाच्या पिठाची सुकडी. आणि त्यानंतर गव्हाचं पीठ जे भाजून घेतलं, काढून घेतलं मी ते लालसर कलर येऊसपर्यंत भाजून घेतलं आणि काढून घेतलं. त्यानंतर थोडासा रवा पण मी भाजून घेतलेला आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी आणि रव्याचं प्रमाण जास्त असं करा तुम्ही. थोडीशी यामध्ये साखर घेतलेली आहे आणि एक वेलदोडा मी त्यामध्ये टाकून व्यवस्थित ते बारीक करून घेतलेलं आहे आणि सगळे एका ताटामध्ये मी ते काढून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता मी जसं लागेल तसं दूध ॲड करणार आहे आणि मग त्यानंतर ते थोडं शिजवून घेणार आहे.
ही प्रोसेस तुम्ही असंही करू शकता की आपण सगळं भाजून घ्यायचं, गव्हाचं पीठ रवा वगैरे भाजून घ्यायचा आणि दूध गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये केळं एकदम मिक्सरला बारीक करून, म्हणजे ज्यावेळी आपण साखर बारीक करतो त्याचवेळी केळं मिक्सरला साखरेसोबत बारीक करून मग ती दुधामध्ये घालायची आणि त्यानंतर गव्हाचं पीठ आणि रवा घालून ते मिश्रणसुद्धा तुम्ही व्यवस्थित घट्ट होऊसपर्यंत करू शकता. आता मी थोडं थोडं दूध घातलेलं आहे आणि एक दोन केळं त्यामध्ये घातलेले आहेत आणि ते बॅटर व्यवस्थित तयार केलेलं आहे आणि त्यानंतर मग दूध घालून मी ते सगळं शिजवून घेणार आहे. छान होतात मोदक हे पण. पण तुम्ही करत असताना रव्याचं प्रमाण जास्त आणि गव्हाच्या पिठाचं प्रमाण थोडं कमी करा आणि केळं पिकलेली पाहिजेत. केळं पिकलेली असली की त्याची टेस्ट खूप चांगली येते. आता माझं हे बॅटर तयार आहे. आता मी थोडं दूध घालून ते शिजवून घेते. आज बाजारात गेले होते त्यावेळी पिकलेली केळं मला मिळालेली होती, मग मी ते आणलेली होती आणि म्हटलं आता केळं आहेत तर केळाचे मोदक आपण आज बनवूया म्हणून मग मी ते बनवत आहे. साधी सिंपलच रेसिपी आहे आणि अगदी घरातच सगळं हे साहित्य आपल्या उपलब्ध असतं. केळंसुद्धा काय भरपूर जणांच्या घरामध्ये असतात, लक्षात ठेवा, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. आणि हिथं माझी कढई थोडीशी पातळ होती, म्हणजे बूड त्याचा पातळ होता, त्यामुळे थोडं ते चिटकून बसलं, कारण गव्हाचं पीठ म्हणल्यावर चिटकतंच आणि त्यात माझ्याकडे तूप नव्हतं त्यामुळे ते चिटकून बसलं. आणि बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता मी मोदकाचा जो साचा आहे त्यामध्ये भरून घेते आणि व्यवस्थित ते दाबून आपले मोदक सगळे तयार करून घेते. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो वेगवेगळ्या पद्धतीने आपण मोदक बनवू शकतो गणपती बाप्पांसाठी, कारण की गणपती बाप्पा वर्षातून एक 5 ते 7 दिवस आपल्या घरी येत असतात. तर तेवढ्या वेळेत आपण सगळं म्हणजे त्यांना आपण वर्षभर काय काय खातो ते सगळं करून घालायचं, लक्षात ठेवा. आणि इथं मी मोदक केळ होतं ते हाताने असं बारीक केल्यामुळे ते थोडे केळाचे असे बारीक बारीक त्याच्यामध्ये कण राहिलेले आहेत, ते तुम्हाला मोदकामध्ये दिसत असतील. खरं ते सुद्धा दाताखाली आले तर खूप छान लागतात. जर तुम्हाला दाताखाली यायला नको असेल तर तुम्ही मिक्सरला केळ फिरवून घ्या आणि दुधामध्ये ते शिजवून घ्या, तसं केला तरीसुद्धा चालेल. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. सगळे मोदक मी बनवून घेते आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घेते. 3-4 प्रकारचे मोदक मी तुम्हाला गणपती बाप्पा आल्यापासून दाखवलेले आहेत. तर मोदक तुम्हाला कसे वाटले किंवा रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंटद्वारे मला नक्की सांगत जावा, कारण तुमच्या कमेंट आणि लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा. लाईक आणि कमेंट केला तर कोणतंही त्याला म्हणजे पैसे आकारले जात नाहीत, लक्षात ठेवा. म्हणजे ते अगदी निशुल्क आहे, मोफत आहे. त्यामुळे बिनधास्तपणे लाईक आणि कमेंट ह्या करत जावा. कसं होतं, लाईक कमेंट तुम्ही केला की बाबा म्हणजे मला समजतं की लोकांना आपले व्हिडिओ आवडतात बघायला, मग त्यानुसार मला व्हिडिओ बनवायलासुद्धा हुरूप येतं, लक्षात ठेवा. आणि कोणीतरी कमेंट वगैरे केली की आपल्यालासुद्धा बरं वाटतं, त्यामुळे कमेंट करत जावा. हे पहा, अशा पद्धतीने मोदक आपले झालेले आहेत. आता नैवेद्य दाखवून घेते. आणि हे म्हटले की भाज्या भरपूर निवडायच्या आहेत तर मी निवडून देतो आणि म्हणत ते मग TV बघत ते भाज्या वगैरे उद्याच्या सगळ्या निवडत आहेत. परत हराळी पण ते निवडून ठेवणार आहेत दोघंजण मिळून. त्यानंतर हा व्हिडिओ मी गौरीच्या सोनपावलांचा संध्याकाळी जवळजवळ 10:30 वाजता केलेला. की कसा वाटला तो व्हिडिओसुद्धा मला कमेंटद्वारे नक्की सांगा, कारण की सोनपावले खूप छान होतात ही. ज्यांच्याकडे तयार सोनपावले मिळत नाहीत त्यांनी अशा पद्धतीने सोनपावले काढला गौरीची तरीसुद्धा चालतं. चला तर मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.